मॉर्निंग. बघा, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय महत्त्वाची माहिती बघणार आहोत, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी गुड अपडेट आलेली आहे, काय मोठी खुशखबर आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशी नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजना. ठीक आहे, तर लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येत असतात. राज्य सरकारकडून लाभार्थ्यांच्या महिलांच्या थेट बँक खात्यात ही पैसे जमा करण्यात येतात. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा झाला. आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व महिलांच्या नजरा लागलेल्या आहेत. ऑगस्ट महिन्याचा हप्त्याबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. ती मोठी अपडेट काय आहे संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, जो तुमच्या जुलै महिन्याचा हप्ता आहे, जुलै महिन्याचा हप्ता सरकारकडून जमा करण्यात आला आहे. लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची रक्षाबंधनाची भेट ठरली आहे. त्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्हाला कधी मिळणार याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. राज्य सरकारकडून स बघा सहसा सणासुदीच्या शुभमुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात योजनेचा लाभ जमा केला जातो. ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस गणेश उत्सव आहे, त्यामुळे ऑगस्ट महिन्याचा लाभ गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा केला जातो. सर, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, आता तुमचा गणेश चतुर्थी आहे, ठीक आहे, गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर तुमच्या खात्यात हे पंधराशे रुपये जमा केले जाणार आहे असं शासनाकडून माहिती आलेली आहे. बघा, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. लाडक्या ताईंसाठी, बहिणींसाठी मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. तर बघा, गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा केला जाण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र या संदर्भात सरकारकडून अद्याप माहिती अधिकृत माहिती आलेली नाही. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना एक मोठं गिफ्ट दिलं आहे. त्यावर तुम्ही बघा, तर ही योजना सुरूच राहणार आहे. पुढे बघू शकता त्यांनी काय सांगितलेले आहे. लाखो घरांमध्ये तीन लाडक्यांना लाभ. संभाजीनगरात चौऱ्याऐंशी हजार चौऱ्याऐंशी हजार अर्ज, हजारो लाडकींचे अर्ज रडारावर. बघा, संपूर्ण माहिती बघणार आहोत. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू करण्यात आलेली आहे. या पडताळणी दरम्यान धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. ती माहिती काय आहे पूर्ण बघूया. तर बघा, तर सरकारकडून बघा, सरकारकडून राज्यातील सुमारे सव्वीस लाख संशयित लाभार्थ्यांच्या गृह चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यानुसार संभाजीनगर जिल्ह्यातील ला संभाजीनगर जिल्ह्यातील तुम्ही इथे बघू शकता एक लाख एक लाख चार हजार एक लाख चार हजार अर्जांची अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी सुरू करण्यात आली आहे. यामध्ये चौऱ्याऐंशी हजार अर्ज एकाच घरातील तीन किंवा अधिक महिलांचे अर्ज समोर आले, तर त्यात वीस हजार एकवीस वर्षावरील, तर बघा म्हणजे अधिक महिलांचे अर्ज जे आहेत ते तीन किंवा अधिक महिलांचे अर्ज समोर आलेले आहेत. यात वीस हजार अर्ज एकवीस वर्षाखालील किंवा पासष्ट वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या लाभार्थ्यांचे आहेत. यात सर्व अपात्र अर्जदारांचा लाभ सरकारकडून थांबवण्यात आलेला आहे. तर बघा, संपूर्ण माहिती बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. राज्य सरकारकडून आर्थिक व्यवस्थेवर मोठा परिणाम करणाऱ्या लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची काटेकोर छाननी सुरू राहणार आहे. अपात्र लाडकींचे अर्ज जिल्हा प्रशासनाला प्राप्त झाले आहेत. त्यानुसार आता प्रत्येक जिल्ह्यात घरोघरी जाऊन लाभार्थ्यांची पडताळणी सुरू आहे. यामध्ये काही जिल्ह्यातून धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. तर बघूया काय माहिती आहे. जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींसाठी एक मोठं गिफ्ट दिलेलं आहे. योजना तर सुरू राहणार आणि त्यासोबतच योजनेच्या हप्त्यांची वाढ करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. बघा, रक्षाबंधनाच्या निमित्त आयोजित कार्यक्रमादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की महाराष्ट्रात आपण अनेक योजना सुरू केलेल्या आहेत, त्यापैकी एक म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींना पंधराशे रुपये महिन्याला देणं सुरू आहे. अनेकांना वाटायचं की ही योजना बंद होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे, परंतु ही योजना बंद होणार नाही. पुढील पाच वर्षे ही योजना चालू असणार आहे, असं जे आहे ते देवेंद्रजी फडणवीस जे आहेत मुख्यमंत्री, तर त्यांनी सांगितलेले आहे, मोठी घोषणा केलेली आहे. त्यामुळे बहिणींनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. तर लाडक्या बहिणींच्या शुभ मुहूर्तावर म्हणजे गणेश उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला हे पैसे आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. आणि ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला शासनाकडून आतापर्यंत चांगले हप्ते मिळालेले आहेत.
आणि पुढे हे हप्ते तुम्हाला अशाच प्रकारे सुरू राहणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. लवकरच तुम्हाला हे खात्यामध्ये आम्ही पैसे जमा करणार आहोत. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना जुलैसोबतच आता ऑगस्टचा हप्ता पण लवकरच पंधरा पंधराशे रुपये खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे आता तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुम्हाला किती पैसे आले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला जुलै महिन्याचा हप्ता मिळाला आहे किंवा नाही. तर बघा, आपल्याला किती महिलांना हप्ता मिळालेला आहे आणि अजून किती महिला बाकी आहेत हे पण आपल्याला समजणार आहे. परंतु बघा, ऑगस्ट महिन्याचा हप्ता अजूनपर्यंत वितरण सुरू झालेलं नाही. जसं जसं वितरण सुरू होईल तशी माहिती मी तुम्हाला लगेच देणारच आहे, परंतु तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, ठीक आहे. तर लाडक्या बहिणींसाठी ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना पंधरा पंधराशे रुपयाची जी रक्कम आहे ती शासनाने जमा केलेली आहे आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता जो आहे तो तुम्हाला लवकरच खात्यामध्ये आम्ही जमा करणार आहोत. तर गणेश उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर त्यांनी आता सांगितलेले आहे. बघा, गणेश उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात हे पैसे तुम्हाला खात्यामध्ये मिळणार आहेत. आणि ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्या ज्या लाडक्या बहिणींना काही अडीअडचण असतील, काही समस्या असतील, काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना ताईंना काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. एवढीच तुम्हाला रिक्वेस्ट असते, एवढीच तुम्हाला लाडक्या बहिणींकडून मोठी बातमी मी देणार आहे. जास्तीत जास्त मला रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर शासनाने अशा प्रकारे लाडक्या बहिणींना टोटल अठरा साडे अठरा हजार हे खात्यामध्ये टोटल हप्ते जमा केलेले आहेत. तुम्हाला कोणाकोणाला हप्ता मिळालेला आहे, कोणाकोणाला मिळालेला नाही, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा, नाही म्हणून पाठवा. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे. सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत लाडक्या बहिणी, ठीक आहे. तर च्या ताईंना तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.